नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार चार मार्च दोन हजार पंचवीस. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात हळदीच्या दरात पुन्हा काही प्रमाणात वाढ पाहायला मिळत आहे. पण आज सध्या महाराष्ट्रात काय मिळत आहे बाजारभाव पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून लवकरच असे व्हिडिओ आपल्याला नवनवीन पाहायला मिळतील. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे दोनशे एकोणसाठ क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळतोय आठ हजार नऊशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार आठशे तीस रुपये, तर जास्तीचा दर तेरा हजार एक रुपया. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे दोनशे एकोणचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सोळा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सतरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अठरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. हळदीची आवक आलेली आहे राजापुरीची एक हजार सहाशे ऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे बारा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सतरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बावीस हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे दोनशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये. तर शेतकरी मित्रांनो, अजूनही सर्व बाजारभाव हळदीचे प्राप्त झाले नाहीत, यामुळे संपूर्ण बाजारभाव आपण देऊ शकत नाहीत, याबद्दल आम्ही दिलगीर आहोत. असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.